अय्यो. अ, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि शुभ दुपारमध्ये सर्वांचं जेवण झालं का? अ, मला लाईव्ह यायला जरा लेट झाला, तर अ, लवकर आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर पहिला सबस्क्राईबर करा, बेल आयकॉन दाबा आणि नक्की सांगा तुमचं जेवण झालं का? पण अ, मुंबईला ऊन पण एकदम भरपूर कडक ऊन आहे आणि मी एक ते दीडमध्ये लाईव्हला येतो, पण अ, मी जरा गाडी चालवतो म्हणून मला उशीर झाला लाईव्हवर यायला. तर म्हणून बोललो आपण आता लाईव्ह लगेच जाऊया दोन वाजता. तर लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिला सबस्क्राईबर करा, कमेंट करा, बेल आयकॉन दाबा. आणि तुमचं जेवण झालं का? तर बाबा बाहेर भर बाहेर पर भरपूर ऊन आहे म्हणजे मी आपल्या वाईट स्टुडिओमध्ये बसलो, म्हणजे आपली परी आपल्या गाडीमध्ये बसलो आणि गाडीमध्ये मी लाईव्ह घेतो आहे. मी पण आता जेवणार आहे, माझं अजून जेवण झालं नाही आहे. आता बोललो आपण दहा मिनटं लाईव्ह जाऊया, दहा ते बारा मिनटं आपण लाईव्ह जाऊया आणि नंतर आपण जेवूया. पण बोललो पहिलं लाईव्ह जाऊया जरा, मग आपण नंतर मग जेवूया. तर आपला टाईम निघून गेला लाईव्हचा. आपण एक ते आपण दीडमध्ये आपण लाईव्ह घेतो, तो टाईम आपला निघून गेला. लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर पहिला सबस्क्राईबर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबा. तर आपले जे व्हिडिओ असतात, छान छान आपले व्हिडिओ असतात, नक्की तुम्हाला बघायला भेटेल. अं, बघा आपली आली आपली जोडी नंबर वन आली, आपली जोडी नंबर वन निलेश परब भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. तुमचं जेवण झालं का भाऊ? नमस्कार नमस्कार भाऊ, नमस्कार. सार्थक भाऊ नमस्कार, नमस्कार. अभिजित काय अं, भाऊ नमस्कार, नमस्कार भाऊ. जेव्हा झाले का जेवण? नाही भाऊ, अजून माझं जेवण झालं नाही आहे. आपलं जेवण सागर भाऊ, तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, हरिओम हरिओम. अरे बा, उदास असतील तर माझे नाव घे, सुखी असतील तर माझे नाव ध्यान घे, मार्ग भेटेल नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधी नसतील तर बाळा अक्कलकोटची वाट घे. धन्यवाद भाऊ, धन्यवाद, धन्यवाद. तुमचं मार्गदर्शन चांगलं होतं, तुम्ही चांगलं तुम्ही लिहिलं आहे चांगलं. आपले आले बघा अश्विन ताई, नमस्कार नमस्कार. अजय भाऊ नमस्कार. शुभ दुपार दादा. श्री स्वामी समर्थ. लाईक डन, धन्यवाद ताई, धन्यवाद. लाईक डन भाऊ, धन्यवाद. निलेश भाऊ आणि ताई नमस्कार नमस्कार. सागर दादा, श्री स्वामी समर्थ तुम्हाला करताय बघा आपले अश्विनी भाऊ आणि अजय भाऊ. नमस्कार सागर भाऊ. सागर भाऊ, आम्ही पण अ, अनिरुद्ध बापू भक्त आहे. आम्ही पण हरिओमवालेच आहे. आम्ही पण हरिओम आहे. अश्विन ताई नमस्कार. अश्विन मावशी साष्टांग नमस्कार करतात आहे तुम्हाला सागर भाऊ. सुभाष सुषमाताई नमस्कार करताय बघा आपले. अ, परबताई, आपल्या ताई तुम्हाला नमस्कार करतात आहे. अ, पायल पाटील नमस्कार. किरण माने नमस्कार नमस्कार. सागर भाऊ म्हणतात आहे परब मावशी साष्टांग नमस्कार. तर तुम्ही आपले चॅनल नवीन असाल तर पहिले सबस्क्रायबर करा, कारण आपले चॅनल नवीन आता आलेले आहेत. <clears throat> अ, सागर भाऊ, तुम्ही आपले चॅनल नवीन आहात तर नक्की तुम्ही सबस्क्रायबर करा, बेल आयकॉन दाबा. आपले बघा छान छान व्हिडिओ असतात, आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, काही आपले अ, हसणारे व्हिडिओ असतात, काही आपले रडणारे व्हिडिओ पण आपले आपण बनवत नाही, रडणारे व्हिडिओ आपण बनवत नाही, पण आपले कॉमेडी व्हिडिओ आपले असतात, हसणारे व्हिडिओ आपले असतात. नक्की तुम्ही बघा, आपल्या चॅनल जाऊन तुम्ही सर्च करा, यूट्यूबवर तुम्ही सर्च करा आणि पहिला सबस्क्रायबर करा. मग आपले छान छान व्हिडिओ असतात. आपले दोन आपले दोन चॅनल आहे. एक आहे आपला मुंबई प्रवास करून आहे, त्याआधी मी मुंबईमध्ये सर्व दाखवत असतो. सब केलं आदरणीय दादा, धन्यवाद धन्यवाद. तुमचं खूप स्वागत. तुमचं अंबज्ञ अंबज्ञ तुमचं अंबज्ञ अंबज्ञ तुमचं आम्ही अंबज्ञ बोलतो. बघा, आम्ही बापू भक्त आहे. अ, तुम्ही पण भक्तच आहे, आम्ही पण भक्तच आहे. आम्ही अ, अंबज्ञ बोलतो. धन्यवाद धन्यवाद भाऊ. नक्की भाऊ तुम्ही माझ्या एका व्हिडिओ कमेंट करा, तुम्हाला माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तुम्ही एका व्हिडिओ माझे कमेंट करा भाऊ, मी अ, तुमचे व्हिडिओ बघायला छान व्हिडिओ आहे करून. आणि नक्की भाऊ तुमचं पण चॅनल असेल यूट्यूबला, आम्ही नक्की तुम्हाला पण आम्ही सपोर्ट करेल. हे आमचे वरचे सर यूट्यूबर्स आहे, आपल्या अश्विन ताई आहे, निलेश परब भाऊ आहे, हे सर आमचे यूट्यूबर्स आहे. तुम्ही एकामेकांना तुम्हाला तर माहीत असेल, कारण सरांनी तुम्हाला नमस्कार केला म्हणजे तुम्ही त्यांच्या ओळखीच आहे. तुम्ही आपल्या चॅनल नवीन आला आहात आणि तुमचं ते मार्गदर्शन चांगलं होतं. खरंच माणसांनी कधी उदास असावं तर त्यांनी देवाचं नाव घ्यावं. आ- आम्ही पण कधी उदास असतो तर आम्ही पण आमच्या बापूंचं आम्ही जप बोलत असतो. तर अ, सागर भाऊ बरोबर बोलतात आहे. अ, बघा स्वामी समर्थ काय म्हणतात आपल्याला, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. तसे आमचे बापू पण बोलतात आम्हाला, मी तुझ्या पाठीशी आहे करून. का भला हो तो भला असे विचार ठेवा सगळ्यांनी. बघा कल हो तो भला हो, तर हायच आहे खरं मनच आहे, तो मनच आहे. आपण विश्वास ठेवला पाहिजे, कारण आपण आपण एकामेकावर आपण भरोसा पण ठेवला पाहिजे. तर विश्वास हा महत्त्व आहे. विश्वास तुम्ही गमावला तर मग तुम्ही सर्वच गमावलं. आज नाही तर उद्या आपलं चांगलं होणारच आहे. म्हणजे स्वामी समर्थ बोलतात भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. तर बघा तुम्हाला भीती वाटत असेल असेल मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान करा. अशाने तू माझ्या माझ माझ्याशी संवाद साधशील. श्री स्वामी समर्थ. बरोबर भाऊ तुम्ही बोलतात. आपले आले बघा हिंदुस्थान भाऊ आपले आले. हाय नमस्कार भाऊ, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आपल्या <clears throat> दुपारच्या वरती जेवण झालं का सर्वांचं? आणि नक्की सर्वांचं जेवण झालं का? मला लेट झालं यायला, कारण माझी मॅडम आता बाहेर गेली जेवायला, म्हणून मी तिला घेऊन गेलो. तर मला लाईव्ह झाला. सागर जरा नमस्कार तुम्हाला करतात आपले अश्विनताई आणि <clears throat> Ajay भाऊ. तर मला लेट झालं, मग मी परत सोडून आलो ऑफिसमध्ये आता. आणि आपला व्हाईट स्टुडिओ म्हणजे आपला बघा आपली गाडी म्हणजे परी. तर आपण व्हाईट स्टुडिओ नमस्कार नमस्कार करतात सागर भाऊ. सागर भाऊ तुमचा पण यूट्यूब चॅनल नक्की सांगा, आपण तुम्हाला सपोर्ट करेल. कारण आपली यूट्यूबर फॅमिली अशीच आहे का आपण एकामेकांना आपण सपोर्ट करतो आणि सपोर्ट आपण केलंच पाहिजे. मग आमचे हिंदुस्थान भाऊ पण बहुतेक ज्यांच्या लाईव्हवर असतात ते पण त्यांच्या लाईव्हवर जात असतात ते पण. आणि आता माझ्या पण लाईव्हवरती आलेले आहे. तर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. आणि आपण मुंबईला लाईव्ह आहे. आपण मुंबईला खारला खार दांड्या राहतो. तर नक्की तुम्ही असंच आपले सपोर्ट करा सर्वांना. हिंदुस्थान तुम्ही कंपनीच्या गाडीवर ड्रायव्हर आहात? भाऊ नाही, ही प्रायव्हेट गाडी आहे. प्रायव्हेट आहे माझी मॅडमची प्रायव्हेट गाडी आहे, कंपनीची गाडी नाही आहे. तर आपली मॅडमची प्रायव्हेट गाडी आहे ही. तर तुम्ही चांगलंच विचारलं आपल्याला. <laughs> आपण हे कंपनीची गाडी नाही, माझी मॅडमची प्रायव्हेट गाडी आहे ही. ओके भाऊ, धन्यवाद भाऊ, धन्यवाद धन्यवाद. कंपनीची गाडी आहे, आमच्या कंपनी गाड्या दोन गाड्या आहे कंपनीच्या, म्हणजे मिटिंगला कुठे जायला. पण ही आमची मॅडमची प्रायव्हेट स्वतःची गाडी आहे, पर्सनल गाडी तिची आहे. आणि त्या राहायला बँड्राला आहे आणि मी राहायला खारला आहे. तर आमचं डिस्टन्स जास्त लांब नाही आहे. मला बसनी वीस ते पंचवीस मिनटं लागतात यायला आणि रिक्षा आणि शेअरिंग रिक्षा आमची इथून आहे म्हणजे कामावर यायला, म्हणजे तिथून दहा मिनटं लागतात. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. म्हणजे मला घरी जायला पण सोयीस्कर चांगलं आहे. मी रात्री दीड दीड दोन दोन तीन तीन वाजता सुटतो, तर मला रिक्षा भेटते मला जायला घरी जायला. तर मला जास्त त्रास होत नाही. कारण बहुतेक आपले बहुतेक डॉक्टर ड्रायव्हर लोक बघा लांब लांब राहणारे असतात, त्यांना त्रास होतो रात्री सुटल्यावर. पण मी पंधरा मिनटं लगेच घरी पोचतो. मी एकला तरी सुटलो तरी मी सव्वा एकला माझ्या घरात असतो मी, कारण दहा मिनटं रिक्षा जायला आणि पाच मिनटं तिथून मला माझ्या घरामध्ये जायला मला लागतात.
तर तसं तर आपल्याला अजूनपर्यंत त्रास झाला नाही. आमचे बापू आहे, आपले सर्व पाठीशी आपले आहेच. तुम्ही तुमचा सर्वांचा आशीर्वाद आहे, पण आपल्याला अजूनपर्यंत कोणाला त्रास नाही आणि असं तुमचा सर्वांचा सपोर्ट असून द्या. आता सागर भावानी पण चांगला वेळ लिहिलं आहे बघा, ध्यान करा. तरी आपण कुठल्या प्रॉब्लेमला असलो, आपण विचारामध्ये असलो तर ध्यान करा. ध्यान मनी हे चांगलं असतं, कारण ध्यानमनी आपण केलंच पाहिजे आपण. कारण माणूस, प्रत्येक माणूस उदास असतो, नाही असं नाही करून प्रत्येक माणूस प्रॉब्लेममध्ये असतो, पण त्याने देवाचं ध्यान केलं तरी होतं. जेवण करा मग दादा. ओके भाऊ, मी जेवण करणारच आहे. आपला डबा साईडलाच आहे, आपला डबा या पिशवीमध्ये आहेच आहे. तर मी बोला पहिले आपल्या यूट्यूबला फॅमिलीला आपल्याला टाईम द्यावा बोलू जरा. आपले आले यूट्यूब किंग राजू दादा, नमस्कार नमस्कार, हाय. नंतर रुस्तम भाऊ नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे. राजू भाऊ म्हणतात ना नाईक लाईक <laughs> नाईक लाईक सेमच आहे. सर्व मनापासून नमस्कार राजू भाऊ. तुमचा लाईव्ह कधी नक्की सांगा, तुम्ही सांगत नाही आम्हाला तुमचा लाईव्ह कधी असतो. शुभ दगा राजू भाऊ, शुभ दुपार. <clears throat> Raju भाऊ, तुमचं जेवण झालं का सर्वांचं? कारण सर्वांचं जेवण झालं का राजू भाऊ? Bye bye. Raju भाऊ, तुमचा लाईव्ह कधी सांगा. तुम्ही सकाळी पण मला लाईव्ह सांगितलं नाही तुमचा लाईव्ह कधी आहे करून आहे. राकेश दादा, सागर दादा चे कार्य खूप महान आहे. धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर असाच सपोर्ट एकामेकात द्यावा. बघा आज आपले पुणेकर, म्हणजे पुणेकर नाही बोलते त्यांना आपण आता, त्यांना आपण बारामतीकर बोलूया. म्हणजे आपले पॉवरफुल पुणेकर काका अजय शिल्पा जोडी मस्त बाहेर फिरतात आहे <laughs> बारामतीला. तर दादा लाईव्ह घेतला दुपारी, ते वडापाव खातानी, तर त्यांनी मस्त लाईव्ह घेतला तो वडापाव खातानी. कारण ते बोले आम्ही सतरा ते अठरा किलोमीटर लांब आलो आहे अजय भाऊच्या घरापासून बारामतीला. त्यांनी काय त्यांचं काय ते ॲमेझॉनना काय त्यांचं पार्सल आलेलं, ते पार्सल घ्यायला आलेले. तर मी दादांना पाच सहा कमेंट केल्या, कारण खरंच वडापाव म्हणजे एक आपल्या गरीब लोकांचा तो एक बर्गरच आहे. आणि खरं तर माझं ते आयुष्य गेलं आहे वडापाव खाऊन. मी लहानाचा मोठा म्हणजे कमसे कम मी बारा वर्ष माझं तेच खाणं होतं, वडापाव. तर माझं एक ते फेवरेटच आहे वडापाव. राजू दादा नमस्कार तुम्हाला करतात बघा आपल्या मीनाक्षी ताई, अश्विन ताई आणि अजय भाऊ. तर खरंच जेव्हा माझी परिस्थिती बेकार होती लहानपणी असताना, माझी आई लवकरच वारली आणि माझे वडील काही एवढे काय कमवत नव्हते. माझ्या दोन बहिणी होत्या, त्यांचं पण लग्न झालेलं. तर माझी परिस्थिती बेकार होती. तर मी वडापाव खाऊनच माझे दिवस गेलेले आहे. तर मी दिवसाला एक वडापाव खायला पण मला तरसायला लागायचं, ते मला दोन रुपये मला कुठे भेटेल आणि मी ते वडापाव कधी खाईल. तर पण आज पण आयुष्यामध्ये मी अजून वडापाव खात आलेलो आहे आणि ह्याच्या पुढे पण मी वडापाव खातच राहणार आहे. आपल्यासमोर चांगले चांगले पदार्थ असले तरी पण मी वडापाव खाणं सोडत नाही. मी पाच पाच सहा सहा किलोमीटर लांब असले तरी मी वडापाव खायला जातो. आपले पन्नास रुपये गेले तरी पण आपण दहा रुपये वडापाव खायला आपण नक्की जातो आपण. कारण मी वडापाव कुठे सोडत नाही. कारण माझ्या फॅमिलीला माहिती आहे, माझ्या बायकोला माहिती आहे, माझ्या नवऱ्याला पहिला वडापाव लागतं. घरात किती पण चांगला बनवा तरी पण ते जाऊन वडापाव खाणार खाणार. आता गावी पण मी गेलेलो, गावी पण जाऊन पहिला मी वडापाव खाल्ला आणि पोरगा पण बोलतात, पप्पा काय खाणार? तर वडापाव खाणार आहे. कारण खरंच माझं आयुष्य त्याच्यावर झालेलं आहे. बघा आले, आपलं नाव घेतलं वडापावचं ना, आपले आले बघा काका आले. मी काकांनी लाईव्ह पण बोललेलो, कारण आपलं फेवरेट वडापाव आहे, आपलं जीवन वडापावरती होतं. आणि आज ते काकांनी वडापाव खाताना दाखवलं. तिथे जोडी होती, अजय शिल्पा जोडी होती. ते बारामतीहून ते सतरा ते अठरा किलोमीटर लांब गेले. त्यांचं काय ते ॲमेझॉननं पार्सल आलेलं म्हणून. दादा आज तुमचे दोन्ही लाईव्हवर आले मी, खूप छान वाटले. अ, ताई धन्यवाद, धन्यवाद ताई, धन्यवाद. बघा मी आपले लाईव्ह असेच असतात, आपले छोटे आपले लाईव्ह असतात. सर्वांना नमस्कार करतात आपले पुणेकर काका, नाही सॉरी बारामतीकर काका. <laughs> बारामतीकर काका सध्या आपण बोलूया अजून दोन दिवस, <laughs> कारण ते बारामतीला मस्त राहतात आहे, मस्त ते शेतीत पण ते काम करतात. बघा त्यांचे काय व्हिडिओ आहे शेतीमध्ये त्यांचे काम करताना बघा व्हिडिओ आहे, डोक्यावर ते हे घेऊन जाताना, घमेला घेऊन जाताना. आपल्या आल्या, हाय नमस्कार राकेश दादा, आपल्या आश्री ताई आल्या म्हणजे शेताची ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. आणि तुम्ही सर्वांचं जेवण झालं का? तर बघा काका पण लाईव्हवर, काकांचं आज जेवण झालंय वडापाव खाऊन. <laughs> काकाने वडापाव खाल्ले. सर्वांना नमस्कार करतात ताई. तर अ, तुमच्या सर्वांचं असंच प्रेम असू दे आपल्या चॅनलवरती. नंतर आपलं लाईव्ह असणार दहा वाजता रात्री, तो असणार म्हणजे सर्वांचं जेवण झालं का? शुभ रात्री. तर अ, शरदताई म्हणतात अ, झाले का दादा जेवण? ताई नाही अजून, बघा मी टिफिन ठेवला आहे. मला लाईव्हला लेट झाला, कारण मी लाईव्ह एक ते दीडमध्ये घेतो. तर माझे मॅडम बरोबर सव्वा एकला निघाली, तर मला लाईव्ह घेता आलं नाही. तिला मी सोडलं एका ठिकाणी आणि लगेच आलो आपल्या परत पार्किंगमध्ये. आणि आता बोलो लाईव्ह घेऊया दहा मिनटं, बोलो दहा ते पंधरा मिनटं. पॉवरफुल काका, the great man of all the all is well काका. बघा म्हणजे एकदम पॉवरफुल आपले काका आहे ते, एकदम पॉवरफुल आहे. श्वेताताई नमस्कार तुम्हाला करतात अश्विनताई. आणि म- काका म्हणतात आहे all is well, P K is always okay, always okay. म्हणजे काका एकदम पॉवरफुलच आहे, ते एकदम ठणठणीत आहे ते काका. लवकरच तुमचे टेन के होतील, कॉंग्रॅच्युलेशन. धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद. अ, आपण तेच प्रयत्न करत आहे आणि म्हणून आपण छान छान आपण व्हिडिओ बनवत आहे, कारण आपले जसे व्हिडिओ असेल छान छान अ, आपल्या यूट्यूबर फॅमिलीला आवडणारे, तर आपल्या त्या सबस्क्रायबरना आपल्याला व्ह्यूज वाढणार. महत्त्वाचा मेन व्ह्यूजचं तुमचं जास्त आहे. तुमचे जसे चांगले व्ह्यूज आले तसे तुम्हाला सबस्क्रायबर वाढत जातात. अ, तुम्ही किती पण छान व्हिडिओ बनवला पण त्याला आपल्या लोकांना आपल्या पसंती आली पाहिजे ते व्हिडिओ. तर आपले ते व्ह्यूज आपले two K three K five K गेले तर आपल्याला सबस्क्रायबर येतात पाच सहा सात आठ. आणि अश्विनताई पण म्हणतात राजू दादा पुणेकर काका नमस्कार. आणि आता लेटेस्ट एक महिना होऊन गेलेला आहे माझ्या एका व्हिडिओला. मराठी म्हणतात अ, भाऊ काका बघा नमस्कार करतात आहे. माझा एक व्हिडिओ महिना होऊन गेलेला आहे अकरा चौदा एप्रिलचा. तो आता माझा व्हिडिओ एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पोहोचलेला आहे आणि तो अजून व्हायरल होतच आहे माझा तो. तर माझी इच्छा आहे तो ह्या महिन्यापर्यंत म्हणजे मेच्या एंडिंगपर्यंत अ, दोन लाख व्ह्यूज त्याला पूर्ण होऊन दे अशी माझी इच्छा आहे. मी देवाला प्रार्थना करतो का या तेरा दिवसात अजून मला जे माझे बारा हजार सबस्क्रायबर, बारा हजार व्ह्यूज बाकी आहे ते पूर्ण लवकर होऊन दे. म्हणजे माझी इच्छा पूर्ण. माझा एक व्हिडिओ दोन लाखावर गेला. एक व्हिडिओ माझा पहिला एक लाख छप्पन हजार आहे आणि दुसरा व्हिडिओ आता एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पोहोचलेला आहे. अजून तो व्हायरल होतच आहे व्हिडिओ तो. तर सर तुमच्याच आशीर्वादाने आहे. तर अ, मी माझी एक इच्छा आहे का ह्या महिन्यातच तो व्हिडिओ माझा दोन लाखपर्यंत जाऊन दे, म्हणजे मला समाधान वाटेल. आणि नक्की तुम्ही तो व्हिडिओ माझा बघितला असेल सर्वांनीच. चौदा एप्रिलचा आहे, शॉर्ट व्हिडिओ आपला आहे. मस्त गाणं ते बा डॉक्टर बाबासाहेबांनी मी व्हिडिओ बनवलेला तो. तो व्हिडिओ आता माझा एक लाख अठ्ठ्याऐंशी अजून क्रॉस त्यांनी केलेला आहे आणि त्याच्यावर मला सबस्क्रायबर आलेले आहे सातशे सत्तर, सत्या पंच्याहत्तर मला त्या सबस्क्रायबर आले, म्हणजे पावणे असे त्याच्यावरती मला सबस्क्रायबर मला आलेले आहेत त्याच्यावरती. पी के काका डोळ्यांनी पहा, कानाने ऐकू नका, <laughs> ताई म्हणतात आहे. अ, काकांना काकांचा आशीर्वाद सर्वांना आहे. तर आहेच काका, तुमचा आशीर्वाद आहेच. फक्त तुमचा आम्हा आम्हाला लवकर तुमचं एक अ, तुमचं लवकर आम्हाला वाईट स्टुडिओ बघायचा आहे. म्हणजे तुमचा जो पुणेकरच्या घरात आहे तो, तुमच्या स्वतःच्या घरात आहे तो पुणेकर, तो तुम्ही मस्त वाईट सुजा सजवतात. तर लवकर तुम्ही या तुमच्या पुण्याला आणि आम्हाला त्या वाईट स्टुडिओमध्ये तुमचं दर्शन द्या लवकर. कारण मी मी तर आपुलकीने वाट बघतो आहे तुमच्या जे वायटी स्टुडिओचा, कारण अ, तो तुम्ही मस्त सजवतात. आता सध्या तुम्ही गावी आहे तर गावी तुम्हाला लाईट अपुरे पडत असेल म्हणून तुम्ही जसे तुम्ही लाईव्ह घेत नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही लाईव्ह घेतात गावी, अजय भाऊंच्या गावी. तर अ, हे तुमचं कसं आपलं मुंबईपर्यंत आपल्या मुंबईला पूर्ण ठिकाणी लाईट लाईट असतात, गावच्या ठिकाणी लाईट कमी असतात. तर अ, आणि नक्की काका तुम्ही लवकर या मुंबईला. आपण पण मुंबईला वडापाव खाणारच आहे, तुम्हाला मुंबई दर्शन मी दाखवणारच आहे. तर लवकर तुम्ही या मुंबईला आपल्या, जे तुम्ही बोलायचं अजय भाऊ आणि शिल्पाताई तुम्ही येणारच आहे, या, आपण खूप मजा करूया. तुमचं मुंबईला आल्यापासून ते मुंबईत निघेसपर्यंत तर सर्व खर्च आपला असणार आहे, आपण तुमची उडबस करणार आहे. तर नक्की या, ह्या तुमच्या छोट्या भावाला तुमचं दर्शन घडू द्या, कारण आपण तर तुम्हाला असं लाईव्हवर बघतोय, पण साक्षात तुमचं दर्शन होऊन द्या. असा कधी चमत्कार करा आणि लवकर तुमचं आमचं भेटणं होऊन द्या. कारण माझा मुलगा पण तुमची भरपूर आठवण काढत असतो, काका कधी येणार पप्पा, काका कधी येणार करून. <laughs> ॲक्च्युली त्यांनी तुम्हाला आजोबा बोललं पाहिजे, पण तुम्हाला तो काकाच बोलतो. पण खरंच माझी पोरगा पण माझ्या काकांची लई वाट बघत असते आणि त्याने काकाला बोललेलं आहे, काका तुम्ही गणपतीला या, तुम्हाला मी लालबागचं राजाचं तुम्हाला मी चरणी तुम्हाला दर्शन देतो. आणि खरंच काका तुम्हाला तो दर्शन देईल, पण तो माझा पोरगा लई वरती पोचलेला आहे, माझ्यापेक्षा तो लई वरती पोचलेला आहे. खरंच तुम्हाला देईल, कारण तो जाऊन चरणीशी प- ते लोक जाऊन चरणीशी पाय पाया पडून आलेले आहे. तर तुमची पण तो इच्छा पूर्ण करेल नक्की. माझे कमेंट बरोबर वाचा दादा. हम्म.
अ, ओके ताई, मी काय तो पिके पिके काकांना डोळ्याने पहा, कानाने ऐकू नका. ओके ताई, बरोबर. मी मगाशी ते वेगळंच वाचलं असेल, कारण खरंच आहे. म्हणून मी आता बोललो ना, मी आताच मी तुम्हाला बोललो, काका तुमचं आम्हाला दर्शन द्या आम्हाला. आपण असं तुमच्या आपण लाईव्हवर आपण बघत असतो तुम्हाला, पण तुमचं साक्षात आम्हाला दर्शन द्या. आणि ताईनी पण तेच लिहिले बघा, कारण ताईनी त्यांचा अनुभव घेतला आहे. ताई स्वतः त्यांना, भाऊ स्वतः त्यांना भेटले आहे. धन्यवाद ताई, धन्यवाद. बघा ताई मला रामराम करतात आहे. तर अ, माझ्या वाचण्यामध्ये जरा हे झालं. तर खरंच म्हणून मी बोललो बा- काकांना बोललो, काका तुम्ही लवकर आमच्या मुंबईला या, आपण पण वडापाव खाऊया. आपण पण तुमचं जे आपल्या मुंबईमध्ये जेवढं बघणं शक्य तुम्हाला होणार एका दिवसात, ते नक्की तुम्हाला आम्ही दाखवेल. मी प्रयत्न करेल दाखवायला आणि तुम्हाला पूर्ण दिवस तुमच्यासाठी मी तो देईल, पूर्ण दिवस. तर नक्की तुम्ही या आणि आपण मुंबईला बघा, अशी छान छान आहे. कारण अं, काका जेव्हा येणार, जून जुलैमध्ये येणार, तेव्हा तर गरमी नसणार, तेव्हा पावसाळा असेल. तर अं, भरपूर काकाला मजा येणार आहे. सिनरी पण बघायला इथं भरपूर भरपूर. तर चला, आपले दहा ते बारा मिनटं लाईव्ह लाईव्ह करत आपलं वीस मिनटं झालेलं आहे. तर मला आता तुम्ही <laughs> परवानगी या द्या. अं, मी पण आपला लाईव्ह आता बंद करत आहे आणि नक्की तुम्ही आपला दहाचा लाईव्ह बघा. दहाच्या लाईव्ह आपल्या या काका दिसतात तसे नाही दादा. अं, आम्हाला माहिती आहे, काकाला आम्ही इथून ओळखतो, इथून हं. काकाला आम्ही इथून ओळखतो, आमच्या दिलापासून आम्ही काकांना ओळखतो. कारण काकांचं माझं बोलणं होतं फोनवरती. तर अ, खरंच काकांचं मार्गदर्शन चांगलंच आहे. तुम्ही तर अ, त्यांचं दर्शन घेतलं आहे, समोर समोर आहे. मी तर अजून त्यांचं दर्शन घेतलं नाही, मी तर फक्त फक्त फोनवर फोनवर बोललेलं. पण ते फोनवर पण असे बोलतात ना का खरंच ते आपल्या किती वर्षापासून आपली त्यांची ओळख आपली अशी आपल्याला वाटते. पण अ, त्यांनी फक्त आमची ओळख आता फेब्रुवारीमध्ये झालेली आहे फोनवरती बोलणं, आणि एकामेकांचे आम्ही व्हिडिओ बघायचो तेव्हा आपली एवढी ओळख नव्हती. पण अ, ह्या फेब्रुवारीमध्ये पण ते आतापर्यंत ह्या तीन महिन्यात असे वाटत नाही काका आमच्यापासून लांब होते. हाय जवळच आमच्या, म्हणजे हाय लांब पण आमच्या जवळ असं आम्हाला वाटतात फोनवर आम्ही बोलल्यावर करू नये. तर खरंच लवकर काका तुमचं दर्शन द्या तुमच्या चरणाचं आमच्या मुंबईकराला मला तर बरं वाटेल. तर चला, बाय बाय सर्वांना. सर्वांना शुभ दुपार. आणि सर्व जेवण झालं असेल, नसेल तर करून घ्या. आता मी पण जेवणार आहे. आणि नक्की तुम्ही आपल्या आजच्या दहा दहाच्या लाईव्हवर या. आणि बघा, आजचा नऊचा पाचचा लाईव्ह म्हणजे सर्वांना सरप्राईज आहे. तो आपण नऊ पाचचा लाईव्ह पण आपल्याला बघायचा आहे. आणि नंतर आपल्या साडे दहा साडेनऊला आपला अजय शिल्प लाईव्ह असतो, मग दहाला माझा लाईव्ह असतो. तर आपल्याला नऊ पाचचा लाईव्ह आपल्याला बघायचाच आहे. तर चला, सर्वांना शुभ दुपार, सर्वांना बाय बाय. चला, आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE three zero. चला, बाय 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 बाय.